तर नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. कसे आहात सर्व? तर आजकाल मुंबईत ज्या वाईट वाईट घटना घडत आहेत, तर त्याच्यावरनं तर असं कळतं की प्रत्येक मुलीला सेल्फ डिफेन्स आलाच पाहिजे. कारण जर तिच्यावर काही अशी वाईट वेळ आली तर तिला स्वतः स्वतःचं तरी निदान संरक्षण करता आलं पाहिजे. तर त्यासाठी मित्रांनो, माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सेल्फ डिफेन्सचे प्रकार शिकवण्यात येतील मित्रांनो. तर तुम्ही प्लीज व्हिडिओ बघा, सेल्फ डिफेन्सचे व्हिडिओ तुमच्या मुलींना पाठवा किंवा तुम्ही स्वतः शिकून घ्या. हे बघा, ही आहे आपली टीम. हा कुणाल.
हेलो, मेरा नाम कुणाल है.
तो आदित्य.
माझं नाव आदित्य आहे.
आणि दक्ष.
हाय, माझं नाव आदर्श आहे.
तर हे लोक आणि मी मिळून आहे ना सेल्फ डिफेन्सचे प्रकार मी तुम्हाला शिकवणार आहे मित्रांनो. मी प्रयत्न करेल की सर्व मुलींना यावे सोपे सोपे सेल्फ डिफेन्सचे प्रकार, की निदान तुमच्यावर अशी काही वेळ आली तर तुम्ही स्वतःचा जीव वाचवू शकाल. किंवा माहितीच आहे आता सध्या रेपचे किती केसेस चालू आहेत, बलात्काराचे, तर ते होऊ नये म्हणून कुठेतरी छोटासा प्रयत्न मित्रांनो. तर अं, नक्की तुम्ही व्हिडिओ बघा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.